नमस्कार, मी Pooja, स्वामींच्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तसे शेपूची भाजी खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए, सी, लोह, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असे भरपूर प्रमाणात पोषक घटक असतात. त्यामुळे ते विविध आजारांपासून आपला बचाव करतात.
बंद.
तर सर्वप्रथम योग्य पद्धतीने भाजी स्वच्छ करून, नीट करून, स्वच्छ धुवून अशी छान चिरून घ्यायची.
बंद कर.
याच्या आधी आपण जे वाटण केलं त्याच्यामध्ये लसूण, मिरची आणि थोडे जिरे छान ठेचून घेतले.
बंद कर.
आता एका कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे.
खाली कर.
बरेच जण शेपूच्या भाजीमध्ये कांदा, टोमॅटो असे घालतात, पण मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी सांगत आहे.
बंद कर. दिसलं का? टाक टाक.
तर आपण तेल घातल्यानंतर जे खलबत्त्यामध्ये वाटण केलं होतं, मिरची, जिरे आणि लसूण, ते घालायचं.
अगं चालू केलं मी.
हे पहा या पद्धतीने,
स्टॉप.
आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता त्यानंतर त्यामध्ये तुम्ही 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं.
बंद कर.
हे कच्च्या शेंगदाण्याचं कूट असलं तरी चालेल, आपण ते तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आणि त्यानंतर चिमूटभर हळद टाकायची.
बंद कर.
या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण जी चिरलेली भाजी आहे शेपूची ती याच्यामध्ये पाण्याने निथळून झाल्यानंतर कोरडी जी भाजी असते ती यामध्ये आपण टाकायची.
हो. बंद कर.
बऱ्याच वेळा असं होतं की आपण शेपूची भाजी जी करतो त्याला एक प्रकारची स्मेल राहते. तुम्ही याप्रमाणे करून पहा, तुम्हाला अजिबात त्याच्यात वास वगैरे नाही राहणार.
थांबा थांबा.
आता 2 मिनिटांसाठी अशी झाकून घ्यायची. तोपर्यंत मी इकडे चपाती करते. शेपूच्या भाजीसोबत गरम गरम घडीच्या पोळ्या खूपच सुंदर लागतात.
बंद.
तर शेपूची भाजी बनवताना अनेकांना बऱ्याच समस्या येतात, जसे की योग्य साहित्य निवडणे किंवा काय घालणे याचा अनुभव कमी असतो.
बंद.
तुम्ही याप्रमाणे शेपूची भाजी करून पहा, तुम्हाला कळेल की किती सुंदर लागते.
बंद कर. बंद.
भाजी शिजत आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे. ही जी भाजी तुम्ही जर करून पाहिलात तर तुम्ही आणखीन कराल, इतकी सुंदर लागते.
बंद कर. बंद.
घडीच्या पोळ्याची जर रेसिपी हवी असेल तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
चालू कर.
मी ज्या ह्या चपात्या केल्या आहेत त्या दुधातल्या चपात्या केल्या आहेत. या खूप दिवस टिकतात. जर तुम्ही कुठे बाहेर प्रवासाला जाणार असाल तर ह्या अक्षरशः 2-4 दिवसही मऊ राहतात आणि खूप सुंदर लागतात, ताज्या असतात, तुकडे नाहीत पडत या चपातींचे.
बंद कर.
आणि कधीतरी फ्रेश म्हणून किंवा रिफ्रेशमेंट म्हणून आपण अशी दुधातली चपाती करू शकतो.
तुम्ही पाहू शकता चपातीचा कलर खूप सुंदर होतात चपात्या या पद्धतीच्या. तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा, मी ही तुम्हाला रेसिपी नक्की दाखवेन. आता माझा मेनू आजचा तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता चटणी शेंगदाण्याची, शेपूची भाजी आणि चपाती खूप सुंदर लागतं. जर तुम्ही ही रेसिपी फॉलो केली तर तुम्ही एक स्वादिष्ट शेपू भाजी बनवू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया तो लाईक करा आणि अधिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.